नमस्ते, चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी चाललेले आहे दिवाळीची खरेदी करायला आणि शक्यतो मी व्हिडिओ करेनच, म्हणजे मला ज्या ज्या शॉपमध्ये व्हिडिओ करता येईल तो मी करेनच. पण शॉपमध्ये जरी मी जाणार असेल तरी मी शक्यतो जे बाहेर फेरीवाले असतात ना त्यांच्याकडनं पण मी घेणारच आहे, कारण की त्यांचीही दिवाळी खूप छान गेली पाहिजे. त्यामुळे जर आपण फक्त शॉपमध्ये जर खरेदी केली तर बाहेर बसणारे जे फेरीवाले असतात म्हणजे त्यांची खरेदी होत नाही. आपण मोठ्या मोठ्या शॉपमध्ये जातो पण गरिबांची खरेदी होत नसते, त्यामुळे बाहेर बाहेर जे फेरीवाले बसलेले असतात तिथे जास्तीत जास्त खरेदी करा, म्हणजे त्यांची पण दिवाळी खूप छान जाईल.
ही वाली घेतली आहे आणि एक तशातली ग्रे घेतली. हो हो, दोन्ही घेतले.
चला दोनशे अडीचशे.
तू घे, नंतर मला दे.
काय हे बरं आहे का? तुळशीबाग मंडई. नीट चाला, मला पकडून कुठं जाऊ नको तू. फक्त तू माझे ब्लाऊज दिसत दिसतील ना तिथं थांब. इथून मी मातीचे दिवे घेतले आहेत, पण मला व्हिडिओ व्यवस्थित करता आला नाही आणि मी घेतलेलं तुम्हाला दाखवताही आलं नाही, कारण की गर्दी खूप आहे आणि मोबाईल एवढ्या गर्दीमध्ये कसा कॅरी करायचा ना हेच समजत नव्हतं. त्यामुळे मी तिथून दिवे घेताना मला ते दाखवता आलेलं नाही आहे. फक्त तिथे जे विक्रेते बसले आहेत मी कसा बसा तो व्हिडिओ घेतलेला आहे. तिथून पुढे गेल्यावर छान शूज होते, मग आम्ही शूज पाहत होतो, पण माझ्या मुलीच्या पायाचा काय तिथे भेटला नाही आणि मिस्टरांना जो कलर हवा होता त्यातला पण त्यांना पण भेटला नाही, म्हणून शूज घेता आला नाही. तरी पण दोघंजणं अजून पुढे शूज पाहतच होते, पण मनासारखा वाटला नाही आणि म्हणून त्यांनी घेतला नाही आणि माझा वेळ तिथे वाया गेला.
माझ्या तर मापाचे नसले तर माझे छोटे पण
मोठा आहे वाटतं हा?
नाही, बरोबर आहे तो, बरोबर आहे.
तिथून पुढे आम्ही मिस्टरांसाठी ड्रेस पाहायला गेलो. त्यांनी एक कुर्ता पाहिला, तो त्यांना आवडला, पण हात लावून पाहिल्यानंतर कुर्ता ते बोलायला लागले की नको म्हणून, कारण की खूप याने गरम होईल आणि त्यांनी तो कुर्ता घेतलाच नाही. शेवटी त्यांनी जीन्स आणि टी शर्ट घेऊनच दिवाळी केली.
आणि असं पण हा कुर्ता जरी त्यांनी घेतला असता तरी पण त्यांनी हा घातलाच नसता, कारण की तो घातल्यानंतर ते नेहमी असंच करतात की खूप गरम होतं, खूप गरम होतं, त्यामुळे ते घेतात आणि एकदा घातला तर पुन्हा त्याला पाहत पण नाहीत. त्यामुळे मग आम्ही तो कुर्ता घेतलाच नाही. तिथून पुढे आम्ही हॉटेलमध्ये जाऊन थोडंसं जेवण केलं, कारण की प्रचंड भूक लागली होती. आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. नंतर मग पुढे दिवाळीत काय काय केलं ते आपण पाहूयाच पुढे. शॉपिंगवरून घरी आल्यानंतर मुलीला हा ड्रेस घालायला लावला आणि घातल्यानंतर तिलाही ड्रेस खूप सुंदर दिसला आणि आमच्या तिघांनाही हा ड्रेस प्रचंड आवडला होता. पण गर्दी खूप असल्यामुळे मला तिथे शूटिंग घेता आली नाही, त्यामुळे मी तिथे व्हिडिओ केला नाही. आणि मग घरी आल्यावरच तिला मी तो ड्रेस घालून व्हिडिओ घेतला. आणि पुढे पाहूया दिवाळीत आपण काय काय केलं आहे.